माझ्या मनाला मुळातला पडणारा प्रश्न आहे की गावाकडल्या सामान्य नागरिकाला त्याच्या गावातल्या कामासाठी थेट मंत्रालयापर्यंत का यावं लागतंय? कुठेतरी काहीतरी चुकतंय. ज्या शेतातून शेतकऱ्यालाच त्याची दोन वेळची रोटी मिळत नाहीये. जिस खेत से दहका को मुयस्सर न हो रोटी, उस खेत के हर खुशाए गंदम को जला दो, असं आमचं शेतकरी चळवळीतलं अतिशय आक्रमक असायचं विधान. गाव कचेरी मागचं सूत्र म्हणजे शासनाच्या सर्व विभागांचे गाव पातळीचे कर्मचारी आठवड्याच्या एका किंवा ठरलेल्या 2 दिवशी सगळे एका वेळी एकत्र एका छताखाली तिथे उपलब्ध पाहिजेत, असे टेबलं टाकून बसलेले. नागरिकाला जर त्याचं वेगवेगळ्या खात्यांकडचं काम असेल तरी ते त्याचं गाव पातळीला एका छताखाली झालं पाहिजे. जसं लोकांची कामं गाव पातळीला व्हायला पाहिजेत तशी सरकारी यंत्रणेचं सुद्धा सुसूत्रीकरण गाव पातळीलाच व्हायला पाहिजे. सर्वसामान्य लोकांची दैनंदिन जीवनातली त्यांची कामं सरकारी यंत्रणेकडची ती सर्वसामान्य लोक जिथे राहतायत, ज्या ठिकाणी जगतायत, तर खरं म्हणजे तिथेच झाली पाहिजेत. हे तर खरं प्रशासनाचं एक मुख्य सूत्र आणि त्यानुसार कामाची दिशा पाहिजे. पण दुर्दैवाने IAS मध्ये निवड व्हायच्या आधी 10-11 वर्ष काम करतानाही मी पाहिलं होतं की अशा तऱ्हेने होत नाहीत लोकांची कामं. आणि मग लोकांना शेवटी अडला नारायण, मग तोंडाला फेस येईपर्यंत आणि छाती फुटेपर्यंत दादा पुता करत त्याला तिकडं कुठं पळापळ करत जावं लागतं आणि मग आपली कामं झाली पाहिजेत यासाठी प्रचंड कष्ट, प्रचंड मनस्ताप सोसावा लागतो. हे तर मी आधी पाहिलंही होतं आणि माझा निश्चय होता की त्या त्या पदावरचा तिथला तिथला आपल्याला अधिकार मिळाला तर आपण ते चित्र बदलून दाखवायचं. अशी पहिली काही पावलं फलटणला सहाय्यक जिल्हाधिकारी असताना केली. मंत्रालयामध्ये अनुभव आणखी एकत्र केला आणि ती पणाला लावून रत्नागिरीला जिल्हा परिषदेचा प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी असताना केली.
पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना आता तो सगळा अनुभव गाठीला लावून, अनुभवांचा खरा गुणाकार घडवून आणून आम्ही टीमनी, अर्थात तो करणारा एकटा कोणी लय शाणा लागून गेलेला अविनाश धर्माधिकारी नाही, प्रशासन हे टीमवर्क आहे, पण आमची टीम पण अशी छान एकत्र जुळून आलेली. तर आम्ही प्रशासन लोकाभिमुख करण्याचे एकामागून एक नवे नवे प्रयोग हाती घेत गेलो. त्यासाठी सरकारी यंत्रणेचं पूर्ण प्रशिक्षण, त्यासाठी शिबिरं, त्याच्या पुस्तिका तयार करायच्या, त्या प्रशासन आणि त्यातला जिल्हाधिकारी म्हणजे महसूल विभाग असेल तर त्याच्या थेट गाव पातळीपर्यंतचा कर्मचारी म्हणजे तलाठी, त्याच्यापर्यंत त्या पुस्तिका, त्याचं प्रशिक्षण असं देऊन गाव पातळीच्या तलाठ्यापासून जिल्हा पातळीच्या जिल्हाधिकाऱ्यापर्यंत असं सर्व प्रशासन एक टीमवर्क करत प्रशासनाचं चित्र स्वच्छ, कार्यक्षम, भ्रष्टाचार विरहित आणि जातीपाती आणि ह्याची फाईल दाब आणि त्याची काढ आणि त्या फाईलवर काहीतरी वजन ठेव आणि टेबलच्या वर्णन खालनं, हे सगळं बदलत आम्ही पुणे जिल्ह्याच्या कारभारामध्ये हे बदल प्रत्यक्षामध्ये आणून दाखवले. त्यामधला मीही ज्याला मानतो की एक अतिशय मोलाचा नवा प्रयोग, त्याचं नाव गाव कचेरी असं आम्ही ठेवलं होतं. मी म्हणालो तसं आधी कार्यकर्ता म्हणून काम करतानाचे अनुभव की नागरिकाला कसे सरकारी कार्यालयाचे खेटे मारावे लागतात तरी कामं होतील याची खात्री नाही. ते काम तो जिथे जगतोय त्या पातळीला नाही त्याचं होतंय, पण त्याला कुठेतरी तालुक्याचं गाव, जिल्ह्याचं गाव इथपर्यंत पळापळ करायला लागायची. मंत्रालयात तर काम करताना रोजच्या माझ्या कामाला निघालो तरी सकाळपासून मंत्रालयाच्या दारात मला लांब लचक मैलोगणती रांग दिसायची सामान्य नागरिकांची मंत्रालयात प्रवेश मिळण्यासाठी. कारण की मंत्रालयाच्या नियमानुसार मंत्रालयात दुपारी 2 नंतर नागरिकांना प्रवेश मिळतो. खरा त्या नियमाचा, त्या संकेताचाही अर्थ आहे की मंत्रालयात काम करणारे जे सरकारी कर्मचारी अधिकारी आहेत ते आधी सकाळी 10 वाजता वेळच्या वेळी आले की त्यांना भोजनचा जो ब्रेक आहे त्यापूर्वी पूर्ण शांतचित्ताने फायली, तुमचं काम असल्या तर मीटिंग ज्याला मिळाला पाहिजे. आणि 1:30 ते 2 हा जो भोजन अवकाश तेवढा झाला की नागरिकांना <coughs> मंत्रालयात यायची परवानगी, मग पुढे असेल तर नागरिकांच्या तुमच्या भेटीगाठी.
एक प्रकारे संकेत बरोबर आहे, पण मला जी पार मंत्रालयापासून चर्चगेटपर्यंत अशी लांब लचक सापासारखी पसरत गेलेली नागरिकांची रांग मला मंत्रालयात जाताना अस्वस्थ करून जायची. माझ्या मनाला मुळातला पडणारा प्रश्न आहे की गावाकडल्या सामान्य नागरिकाला त्याच्या गावातल्या कामासाठी थेट मंत्रालयापर्यंत का यावं लागतंय? कुठेतरी काहीतरी चुकतंय. मंत्रालय ही जी व्यवस्था आहे ही प्रशासन या व्यवस्थेचा मेंदू आहे. तिचं मुख्य काम मुख्यतः धोरणं आखणे, धोरणांना आकार देणे आणि त्या धोरणांच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने आदेश काय ते फील्डमध्ये काम करणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेला देणे हे मेंदूचं काम आहे. मंत्रालय या व्यवस्थेचं मुख्य कामसुद्धा प्रशासन व्यवस्थेची मेमरी फंक्शन, स्मृती म्हणजे ज्या सगळ्या फायली इत्यादी अशा सगळ्या नीट एकत्र ठेवल्या शिस्तबद्ध पद्धतीने. खरं म्हणजे आदर्शात तर सामान्य नागरिकाला मुळी थेट मंत्रालयात जाण्याची सर्वसाधारणपणे गरजच पडता कामा नये. अगदीच काही टोकाचं काही वेगळं काम असेल गोष्ट वेगळी, पण मग ते असायला पाहिजे अपवाद. सामान्य नागरिकाचं काम तो जिथे राहतोय तिथे व्हायला पाहिजे. पण मंत्रालयात काम करताना तर मी पाहिलं होतं की शेतकऱ्याची जमीन कसतो तोच, पण त्याच्या जमिनीच्या मालकीचा जो पुरावा प्रशासनातला शब्द आहे सातबाराचा उतारा. म्हणजे गावामधल्या सगळ्या जमिनींच्या नोंदी एका शास्त्रशुद्ध पद्धतीने ठेवल्या जातात. ते वेगवेगळे फॉर्म आहेत आणि ते एकूण 21 असायचे. त्याला गाव नमुना नंबर 1 पासून ते 2, 3, 4, 5 असं करत 21 पर्यंत. त्यातला उदाहरणार्थ गाव नमुना नंबर 1 म्हणजे जणू सगळ्या गावच्या सगळ्या जमिनीची नीट शास्त्रशुद्ध नोंद, याला ठरावबंद असा वापरला जातो शब्द. आणि गाव नमुना नंबर 5 सगळ्या गावातली सगळी जमीन बरोबर आहे, पण त्या जमिनीवर असलेला आकार म्हणजे वेगवेगळे कर, आणि हे दोन जुळावे लागतात. तर नमुना 5ला मग नाव आहे आकारबंद. तर नमुना 1 म्हणजे ठरावबंद, नमुना 5 म्हणजे आकारबंद, दोन्ही एकमेकाशी जुळावे लागतात. तर त्याचा अर्थ आहे की गाव पातळीच्या सगळ्या नोंदी नीट ठेवल्या जातात. आणि मग वेगवेगळे आहेत की ज्याच्यात उदाहरणार्थ गाव नमुना 2 म्हणजे सगळे हे बिनशेतीचं ते रजिस्टर असतं, गावामध्ये कुठे कुठे बांधकाम आहे किंवा आता बांधकामांना त्याच्या सर्व नोंदी. प्रशासनाच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचा नमुना आहे 6, म्हणजे जर जमिनीचे हक्क हस्तांतरण झालं तर त्याची नोंद येते. मराठी शब्द आहे फेरफार, इंग्लिश शब्द आहे म्युटेशन, तर त्याची नोंद येते. आता ते थोडं गुंतागुंतीचं पण आहे, दुर्दैवाने त्यामध्ये अनेकदा टाळाटाळ, विलंब, भ्रष्टाचार, गैरप्रकारसुद्धा येतात.
उदाहरणार्थ, वारसा हक्कानी घरातल्या पुढच्या पिढीकडे जमिनीचे हक्क गेले तर मग त्या वारसा हक्काची नोंद करण्याची एक पद्धत आहे. किंवा नीट कायद्याच्या चौकटीत राहून एकानी जमीन दुसऱ्याला विकली तर अर्थातच खरा त्या विक्री व्यवहार सबरजिस्ट्रारकडे नोंदला जावा लागतो आणि मग त्याच्यावर काही फी आहे ती द्यावी लागते आणि मग त्याची नोंद होते. कायद्यानुसार म्हणायचं तर असा जर विक्री व्यवहार झाला तर सबरजिस्ट्रारकडे जी त्याची नोंद होते तिचा एक नमुना म्हणजे मॉडेल फॉर्मॅट आहे, त्याला इंडेक्स 2 म्हणायचे. तर कायद्याने आखलेली खरी कार्यपद्धती आहे की दर महिन्यामध्ये हे जे जमिनीच्या हस्तांतरणाचे नोंदणीकृत प्रकार तर त्याचं इंडेक्स 2 सब रजिस्ट्रारनी तलाठ्याकडे पाठवायचं असतं. तलाठ्याचं काम त्या मिळालेल्या इंडेक्स 2 नुसार फेरफार घालायचा आणि कायद्यातली त्याला 21 दिवसाची मुदत ठेवून पुढे मंडलाधिकारी तो फेरफार संमत करणार. पुणे जिल्ह्याचा कारभार करताना आम्हाला दिसून आलं की हा जो सुप्रसिद्ध कुळ कायदा तर त्यामध्ये जमिनीच्या हस्तांतरणाचे काही कायदेशीर मर्यादा आहेत आणि अशी विक्री करता येत नाही. पण जिल्ह्यामध्ये आम्हाला आढळून आलं की असे विक्रीचे व्यवहार पण सर्रास होत आहेत आणि मग गाव पातळीला तलाठी आणि मंडलाधिकारी काय करतात तर 84 कस पात्र ठेवून असे शब्द वापरून, हे कुळ कायद्याचं आहे कलम 84 क, कलम 84 क खाली येतं की मूळची जमीन विकायला जर कायद्याची परवानगी नसेल आणि ती विकायची असेल तर कोणती तरी पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे, पण तशी तर घेतलेली नाही आहे, पण सबरजिस्ट्रारकडे तर तो व्यवहार नोंदवला तर गेला आणि आता इंडेक्स 2 पण आलाय आणि तो घेऊन तो संबंधित ज्यांनी ती जमीन विकत घेतली तो नागरिकही तलाठ्याकडे म्हणजे महसूल खातं येऊन म्हणतोय की आता याचा फेरफार घाल. तर आम्हाला पुणे जिल्ह्यात दिसून आलं की 84 कस पात्र ठेवून असा शेरा देऊन सर्रास हे जमिनींचे व्यवहार होत होते आणि त्या नोंदी घातल्या जात होत्या. आम्ही जिल्हा प्रशासनाने जेव्हा ठरवलं की हा विषय हाती घ्यायचा तर असं आढळून आलं की नुसत्या पुणे जिल्ह्यामध्ये अशा 84 कस पात्र ठेवून अशा 98,000 पेक्षा जास्ती नोंदी होत्या. दुर्दैवाने कायदा राहिला बाजूला, त्या कायद्यामागची जी मूळची सूत्र आहेत कसेल त्याची जमीन आणि शेतकऱ्याचे हक्क संरक्षित होणे, ते सगळ्याला असा वळसा घालूनचा मार्ग जणू काढून प्रत्यक्षात प्रशासनाचा कारभार चालला होता. मग आम्ही जिल्हा प्रशासनाने एकत्र एकमुखाने ठरवलं की ह्या प्रकाराला पायबंदही घालायचा, यापुढे या प्रकारच्या नोंदी बंद आणि असलेल्या 84 कस पात्र ठेवून या फेर तपासणी रिव्हिजनमध्ये घेऊन त्याची नीट कायदेशीर पूर्तता करायची. पण इथला मुद्दा आहे की आता जमिनीचे व्यवहार झालं तर इंडेक्स टू सबरजिस्ट्रारनी दर महिन्याच्या 5 तारखेला तलाठ्याकडे पाठवायच्या आधीच्या महिन्यातल्या नोंदी, तलाठ्यांनी त्यानुसार नोंद घालायची. तरी त्या वेळच्या वेळी होताना आम्हाला दिसल्या नाहीत. फलटणच्या वेळी तर ही मी तुम्हाला गोष्ट सांगितलीच आहे, एका अतिशय पॉवरफुल तलाठी आणि त्याचा जो तलाठी सजा, त्यामध्ये एका उद्योगपतीला त्याचा कारखाना उभा करायचा होता, त्यातला गैरप्रकार. अनुभव तो गाठीशी धरून आम्ही पुण्यामधलेही सगळ्या महसूल खात्याची साफसफाई करण्याचा कारभार चालवला. आधीच्या सहाय्यक जिल्हाधिकारी फलटण या अनुभवातच हे जे थेट गाव पातळीला गावाच्या जमिनीच्या सर्व नोंदी कशा ठेवल्या जातात त्यामागचं शास्त्र मला त्याच्यावर पक्की पकड आल्यामुळे आम्ही आधी फलटणला सहाय्यक जिल्हाधिकारी असताना सुद्धा हे गाव पातळीचे जमिनीचे सर्व नोंदी अद्ययावत पाहिजेत, शास्त्रशुद्ध पाहिजेत अशी साफसफाई मोहीम केली होती. आता ती पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा संपूर्ण जिल्हा पातळीला घेऊन सगळं गाव पातळीचं दप्तर साफ पाहिजे, नीट पाहिजे, अद्ययावत पाहिजे आणि अर्थातच ते हे महसूल न्यायालया संकल्पनेशी जोडून आधी जे फलटणला ही कल्पना अंमलात आणून लोकांच्या आमच्या कोर्टात असलेल्या केसेस वेळच्या वेळी त्याचे निकाल देणे आणि न्याय करणे हे तितक्याच गुणी श्रेणीनी म्हणजे हा महसूल न्यायालयाचा प्रयोग लोकाभिमुख प्रशासनाचा तो मग पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा राबवला आणि या थेट नोंदी वेळच्या वेळी होऊन सामान्य शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल. पण मी जे म्हणत होतो की मंत्रालयाच्या दारातल्या रांगा आणि गावाकडला शेतकरी मला गावात तलाठी सातबाराचा उतारा देत नाही म्हणून तडफडत महाराष्ट्रात असेल तिथून मंत्रालयापर्यंत हात जोडत की ते मला गाव पातळीला मला सातबाराचा नमुना मिळायला पाहिजे. शेतकरी चळवळीमध्ये काम करताना आम्ही काही वेळा शेतकऱ्याच्या अधिकाराबद्दल एक शेर म्हणायचो, तो मला नंतर प्रशासनात काम करताना सुद्धा आठवत राहायचा. उर्दू आहे हा शेर, जिस खेत से दहका को मुयस्सर न हो रोटी. दहका म्हणजे शेतकरी, मुयस्सर मिळणे, की अरे ज्या शेतातून शेतकऱ्यालाच त्याची दोन वेळची रोटी मिळत नाहीये, हां, जिस खेत से दहका को मुयस्सर न हो रोटी उस खेत के हर खुशाए गंदम को जला दो. असं आमचं शेतकरी चळवळीतलं अतिशय आक्रमक असायचं विधान. खुशाए गंदम म्हणजे कणीस.
की अरे ज्या शेतातून शेतकऱ्यालाच मिळत नाहीये त्याचं पोट भरायला करायचंय काय, त्यातल्या प्रत्येक जाळून टाका ते कणीस. जिस खेत से दहका को मुयस्सर न हो रोटी, उस खेत के हर खुशाए गंदम को जला दो. प्रशासन चालवताना मी इथे लक्षात ठेवलं होतं, जमीन कसतो शेतकरी, मालक तो आहे. त्या काळ्या किंवा तांबड्या आईमधून रक्त अश्रू घामाचं सिंचन करून तो सोनं पिकवतो, त्याचा समाजातला सन्मान आणि त्याचे कायदेशीर हक्कांचं रक्षण. तर सातबारा गाव म्हणजे गाव पातळीलाच मिळायला पाहिजे. सगळं मिळून आम्ही पुणे जिल्ह्याचं प्रशासन चालवताना संपूर्ण टीमने एकत्र हे लक्षात ठेवून एक फार अभिनव प्रयोग आम्ही केला आणि मला म्हणायला आनंद आहे की तो यशस्वीरित्या केला. त्याचं नाव आहे गाव कचेरी. गाव कचेरी या संकल्पनेमागचं सूत्र आहे की सामान्य माणसाची त्याच्या रोजच्या जीवनातली सरकारी यंत्रणेकडची जी कामं आहेत ती गाव पातळीलाच झाली पाहिजे, स्थानिक त्याच्या त्या पातळीलाच झाली पाहिजेत. <coughs> ग्रामीण भाग असेल तर गाव कचेरी म्हणजे गावात, आणि शहरी भाग असेल तर फार तर वॉर्ड, की शहरातला नागरिक तू ज्या वॉर्डात राहतोयस आणि नगरपालिका किंवा महापालिकेचं त्या वॉर्डातलं ऑफिस आहे, तुझी कामं तिथेच जवळच्या पातळीत तुला तडफडत 50 वेळा लांब कुठेतरी खेटेमार हे तुला करण्याची गरज असायला कामा नये. प्रशासनाचे जर वेगवेगळे विभाग लक्षात घेतले तर त्याचा थेट गाव पातळीपर्यंतचा कोण कर्मचारी असतो, महसूल खात्याचा असतो तलाठी, ग्रामीण विकास खात्याचा असतो ग्रामसेवक, तसा पोलीस खात्याचा पण गाव पातळीला गावातल्या कायदा सुव्यवस्थेवर लक्ष ठेवून आवश्यक तो अहवाल पोलीसला देण्याकरता नेमलेले असायचे पोलीस पाटील, पाटबंधारे खात्याचा असतो गाव पातळीचाही कर्मचारी, असे वेगवेगळ्या अशा अनेक तऱ्हांचे. आणि मग गावातली लोकशाही यंत्रणा म्हणजे ग्रामपंचायत, तर तिथे लोकांनी निवडून दिलेला प्रमुख या नात्याने मग सरपंच. तर आम्ही ही योजना हाती घेतली की आठवड्याचा एक किमान ठरलेला वार, आम्ही ते सोमवार आणि मंगळवार ठरवले की गाव पातळीतले जिल्ह्यात काम करणाऱ्या शासनाच्या सर्व विभागांचे जे कर्मचारी आहेत ते या सोमवार आणि मंगळवारी ते गावात आणि एका छताखाली नागरिकासाठी एकत्र उपलब्ध असायला पाहिजेत. आणि नागरिकाला असणारं काम तिथेच सोमवार किंवा मंगळवारमध्ये ये आणि तुझं काम, आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागांचं थेट गाव पातळीला जे एकमेकांमधलं कोऑर्डिनेशन, सुसूत्रीकरण ते थेट गाव पातळीला झालं पाहिजे, अशी आम्ही गाव पातळीची यंत्रणा उभी केली. त्याचं नाव गाव कचेरी.
तर गाव कचेरी मागचं सूत्र म्हणजे शासनाच्या सर्व विभागांचे गाव पातळीचे कर्मचारी आठवड्याच्या एका किंवा ठरलेल्या 2 दिवशी सगळे एका वेळी एकत्र एका छताखाली तिथे उपलब्ध पाहिजेत, असे टेबलं टाकून बसलेले. नागरिकाला जर त्याचं वेगवेगळ्या खात्यांकडचं काम असेल तरी ते त्याचं गाव पातळीला एका छताखाली झालं पाहिजे. आम्ही पुणे जिल्ह्यात यशस्वीरित्या राबवलेल्या ह्या प्रयोगाचं नाव गाव कचेरी. त्याचंसुद्धा सूत्र मूळचं फलटणचा सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करताना पुणे विभागाचे आयुक्त होते बोंगीरवार सर. त्यांनी मी जे कोयनानगरच्या शिबिराची तुम्हाला मागे गोष्ट सांगितलीच आहे, त्यामध्ये त्यांनी हे एक तत्त्व आणलं होतं की सगळे कर्मचारी अधिकारी मंगळवारी त्यांच्या त्यांच्या मुख्यालयात असायला पाहिजेत. त्यावेळेला तर आमच्या अधिकाऱ्यांच्यामध्ये आदरपूर्वकच पण एक गंमतही प्रसृत होती की धाक आणि जणू काय की सरकारी विभागांचे वेगवेगळे अधिकारी तिथं मंगळवारी एकत्र असायला पाहिजेत, अशी विभागीय आयुक्त म्हणजे बोंगीरवार सरांनी पुणे विभागामध्ये लागू केलेली सूचना आणि त्याची खरंच चालू असलेली अंमलबजावणी. तर आम्ही म्हणायचो की रविवार, सोमवार आणि बोंगीरवार, की मंगळवारला नावच काय की तो आठवड्याचे वार आहेत, रविवार, सोमवार आणि आता हा बोंगीरवार. फलटण सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करतानाचं मी ते सूत्र लक्षात ठेवून मधल्या काळात त्याच्यावर आणखी काम करून थोडीशी अंमलबजावणी रत्नागिरी, पण अंतिमतः पुणे जिल्ह्यात मग आम्ही संपूर्ण जिल्हा प्रशासनाने हा गाव कचेरीचा प्रयोग आम्ही यशस्वीरित्या करून दाखवला. सामान्य माणसाची गाव पातळीची कामं तिथे गाव पातळीलाच झाली पाहिजेत आणि सरकारच्याही वेगवेगळ्या विभागांचं जे सुसूत्रीकरण आहे आणि एकमेकातलं त्यांचं टीमवर्क आहे ते गाव पातळीलाच झालं पाहिजे. मला रत्नागिरीला जिल्हा परिषदेचा प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करताना उदाहरणार्थ एक अनुभव लक्षात आला की सरकारच्या ज्या वेगवेगळ्या विकास योजना आहेत त्यातल्या एका खूप महत्त्वाच्या योजनेचं नाव आहे एकात्मिक ग्रामीण विकास योजना, एक ग्रावियो असा त्यावेळी उल्लेख व्हायचा. इंग्लिश शब्द आहे IRDP, integrated rural development programme. यामधला एक मुख्य कार्यक्रम असायचा तो म्हणजे जिल्ह्याला जे सरकारकडनं उद्दिष्ट यायचं की यावेळी IRDP खाली तुमच्या जिल्ह्यातनं बाई एवढी एवढी प्रकरणं झाली पाहिजेत, समजा 10,000. जिल्हा प्रशासन त्याचं अंमलबजावणी जिल्हा परिषदेद्वारा होते, तर ती गाव पातळीला ते वाटलं जातं. अंतिमतः असं धरा की एखाद्या गावामधनं चालू वर्षी IRDPचे लाभार्थी बेनिफिशरीज निवडायचे 5, तर प्रशासनात आणि कायद्यातही आखलेला संकेत आणि कार्यपद्धती ते म्हणजे वर्षात निदान 4 वेळा झाल्या पाहिजेत ग्रामसभा. हे आपल्या लोकशाहीचं खरं म्हणजे मुळातलं एक सुंदर सूत्र. ग्रामसभा म्हणजे गावातला वय वर्ष 18च्या पुढचा प्रत्येक नागरिक त्याला एकत्र आला पाहिजे. ही थेट लोकशाही, गाव पातळीची थेट डायरेक्ट डेमोक्रेसी आणि सर्वांच्या सहभागातून. आणि त्या वर्षीकरताचे जे गावाचे निर्णय आहेत ते त्या ग्रामसभेसमोर ठेवून त्याला ग्रामसभेची मान्यता मिळायला पाहिजे. मुळातला प्रयोग आदर्श आणि उत्तम. पण दुर्दैवाने ज्या अनेक गोष्टी नुसत्या कागदावर राहायच्या तशा याही राहायच्या. मग मी हे रत्नागिरीत आणलं होतं घडवून की नाही, खरंच ग्रामसभा व्हायला पाहिजेत, खरंच त्याला लोक यायला पाहिजेत. आता ग्रामसभेचा जो कायद्यातली व्यवस्था आहे त्यामध्ये म्हणलं आहे की 10% कोरम की गणसंख्या किमान एवढे पाहिजेत तर ती ग्रामसभा आदर्श मानली जाईल. समजा गावामध्ये 18 वर्षाच्या पुढचे 1000 जण आहेत, तर ती कायद्यानुसार आता ही ग्रामसभा नीट झाली, त्याची नोटीस देण्याची एक पद्धत आहे, ती कशी पोचती करायची आणि ती ग्रामसभा कायद्याने विहित. तर मूळचं सूत्र आहे की गणसंख्या 10% म्हणजे 100 जण तरी आलेले असायला पाहिजेत. समजा नसले, मग कायद्याने आखून दिलेली पण पद्धती आहे की नसले तर एक तोंडी सूचना गावात पाठवली जाईल आणि अर्धा तासाचा वाट पाहिली जाईल. अर्ध्या तासानंतर गणसंख्येचा नियम आता लागू पडणार नाही आणि मग जेवढे आहेत तेवढ्यांनी शेती होईल आणि मग त्यातले निर्णय गावाला लागू पण आहेत आणि ते विहित म्हणजे व्हॅलिड आणि ते कायद्यानुसार आहेत. प्रत्यक्षामध्ये अनेकदा दुर्दैवाने त्यामुळे हे व्हायचं की गावातले काही मुठभर सत्ताधारी हे घडवूनच आणायचे की खरंच ग्रामसभा म्हणजे खरंच लोक आले हे नकोच आहे व्हायला. ही जी थेट लोकशाही हे निवडक मुठभर, आणि मग ते कागदावर तिकडं त्याला म्हणतात कागदी घोडे नाचवणे, की ही बोलवलेली सभा, ठरलेली ही वेळ, त्याला हे एवढे लोक होते, अर्धा तास दिला, नाही आले हे एवढे, मग आता आम्ही बसून आता ती गणसंख्येनुसार झाली. म्हणजे वरवरचा कायदा पाळला गेला पण मूळचं लोकशाहीचं सूत्र हरवलं. मग आम्ही हे पुणे जिल्ह्यातसुद्धा टीमनी मिळून, म्हणजे ते जिल्हा प्रशासन, आम्ही कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर मिळून आणि अर्थातच उत्तम ताळमेळ जिल्हा परिषद, म्हणजे मग तो जिल्हा परिषदेचा CEO, त्यावेळचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष की ज्यांच्याशी माझे आजपर्यंत सहकुटुंब सहपरिवार छान ऋणानुबंध आहेत. पण असं त्या एकत्र टीमवर्कमधनं आम्ही खरंच आग्रह धरला की थेट गाव पातळीला खरीखुरी ग्रामसभा झाली पाहिजे, तिला गणसंख्या पूर्तता पण झाली पाहिजे आणि मग हे थेट लोकशाहीचं गाव पातळीचं प्रत्यक्ष चित्र हे एका जिवंत लोकशाहीचं उभं राहिलं पाहिजे.
मग तसं करताना मला दिसून आलं की मी जर आढावा घ्यायला लागलो की जिल्हा परिषदेचं काम करताना अरे या गावातनं ही IRDPचे 5 लाभार्थी आणि मुख्य योजना असायची की बुवा त्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाला 2 म्हशी मिळतील की ज्यातली एक तुला अनुदान म्हणून आहे पण एक दीर्घ मुदतीचं कमी व्याजाचं कर्ज आहे, अपेक्षा की हे बघ या 2 म्हशी घे, त्यातनं मिळणारं दूध तू घरात तरी वापर, बाजारात तरी विक, <coughs> तालुका दुग्ध सहकारी सोसायटीला घाल, पण तुला त्या दुधाला जो भाव मिळेल त्यामुळे तुझं कुटुंब दारिद्र्य रेषेच्या वर यायला मदत होईल. <coughs> अशी त्या IRDP खालची असायची एक मुख्य योजना. मला असं दिसून आलं जिल्हा परिषदेचा कारभार करताना की समजा मी जिल्हा पातळीला महिन्याचा आढावा घेतोय आणि दिसून येतंय की अमुक तालुक्यातल्या अमुक अमुक गावामध्ये ठरल्याप्रमाणे ती IRDPची फायली प्रकरणं नीट होत नाहीत आणि शोध घ्यायला जावा तर मला माझा तालुक्याचा BDO, तालुका विकास अधिकारी, तो गट विकास अधिकारी, तो सांगणार की IRDPचा प्रस्ताव तयार करण्यासाठी सोबत सातबाराचा उतारा जोडावा लागतो. सातबारा म्हणजे महसूल खातं, मग तलाठी, आणि मग तो सातबाराचा उतारा न मिळाल्यामुळे हे गावातली ही 5 प्रकरणं झालेली नाहीत. आणि मग प्रशासकीय कार्यपद्धती काय की ग्रामसेवक, अरे मला 5 प्रस्ताव करायचे आहेत आणि त्याचे सातबारा आणि ते गावचा तलाठी, पण ते मिळत नाही आहेत, तर हे ग्रामसेवक सांगणार त्याचा वरिष्ठ अधिकारी म्हणजे विस्तार अधिकारी, तो सांगणार त्याचा वरिष्ठ म्हणजे गटविकास अधिकारी, गटविकास अधिकारी सांगणार मी आढावा घेताना मला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, असं मला कळल्यावर मी सांगणार जिल्ह्याच्या कलेक्टरला की ते जिल्ह्यातलं अमुक अमुक गाव आहे तिथले IRDPचे प्रस्ताव करायला सोबत सातबाराचा उतारा आहे तो तलाठ्याने दिला नाही. कलेक्टर प्रांताधिकाऱ्याला मग हाताखाली सांगणार, प्रांताधिकारी त्याच्या हाताखालच्या तहसीलदारला सांगणार, तहसीलदार त्याच्या हाताखालच्या मंडल अधिकाऱ्याला सांगणार आणि मग मंडल अधिकारी त्या गावातल्या तलाठ्याला सांगणार. मला जिल्हा परिषदेचा कामकाज चालवतानाच प्रश्न पडला होता की इतकी साधी गोष्ट ही गाव पातळीलाच का नाही मार्गी लावली जात, की ग्रामसेवकांनी फक्त त्या गावातल्या तलाठ्याला म्हणायचं की हे भाऊ ते सातबाराचा उतारा ह्या 5 प्रकरणं तेवढा मला सातबाराचा उतारा दे. पण त्याच्याऐवजी हे ग्रामविकास यंत्रणेच्या खालनं जिल्ह्यापर्यंत, मग कलेक्टरला आणि मग महसूल यंत्रणेच्या वरनं गाव पातळीपर्यंत, यातून समोर आलेली कल्पना होती की नाही नाही, जसं लोकांची कामं गाव पातळीला व्हायला पाहिजेत तशी सरकारी यंत्रणेचं सुद्धा सुसूत्रीकरण गाव पातळीलाच व्हायला पाहिजेत. IRDP खालचे प्रस्ताव, तुझ्या गावाला उद्दिष्ट आखून दिले 5, तर ग्रामसेवक असा समोर बसून तलाठ्याला म्हणू शकला पाहिजे की मला हे 5, मला सातबाराचे उतारे, आणि ते मिळाले पाहिजेत. असा आम्ही हा गाव कचेरीचा प्रयोग हाती घेतला. संपूर्ण टीमने एकसंधपणे काम करून तो संपूर्ण जिल्ह्याला लागू केला. एक खरंच गाव पातळीचं प्रशासन गतिमान होतं आणि एका बाजूला सामान्य नागरिकाला न्याय, त्याचं रोजच्या जीवनातलं कामही गाव पातळीला होतं आणि प्रशासकीय यंत्रणेच्या ज्या वेगवेगळ्या विकास योजना आहेत त्यांचं अंतिमतः सुसूत्रीकरण गाव पातळीला होऊन संपूर्ण जिल्ह्याची उद्दिष्ट पण पूर्ण आणि जिल्ह्याच्या विकासाला गती पण लागते हे पण पूर्ण. मला आनंद आहे की असा गाव कचेरीचा प्रयोग आधी पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही टीमनी मिळून एकत्र यशस्वी करून दाखवल्यावर मला मिळालेली नंतरची संधी म्हणजे रायगडचा कलेक्टर. तिथे मुदत कमी मिळाली पण मी रायगडमध्ये पण ते ताबडतोब अंमलात आणलं आणि नंतर तर मुख्यमंत्र्यांनीच त्यांचा उपसचिव या नात्याने घेतल्यावर मी सगळी संकल्पना मुख्यमंत्र्यांपाशी, त्यावेळच्या मंत्रिमंडळापाशी मांडली. तर महाराष्ट्र शासनाने जसा आधी महसूल न्यायालयाचा एक GR काढला होता की लोकांच्या कोर्ट केसेस वेळच्या वेळी निकाली लागून न्याय होण्यासाठी ही कार्यपद्धती सगळ्या राज्यात सर्व अधिकाऱ्यांनी अंमलात आणावी, तसा मला आनंद आहे की हा गाव कचेरीविषयीचा सुद्धा GR म्हणजे कॅबिनेटचा निर्णय की ही गाव पातळीला सामान्य नागरिकाचे प्रश्न सोडवणे आणि प्रशासनाचं पण सुसूत्रीकरण गाव पातळीला होणे, हा जो पुणे जिल्ह्यात प्रयोग यशस्वीरित्या करण्यात आला तो सगळ्या राज्याला लागू करण्याचा आदेश तर झाला होता. असलं तर ते राज्याचं आणि जनतेचं काही प्रमाणातलं दुर्दैव म्हणायला लागेल की त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी किती प्रमाणात झाली. पण पुणे जिल्ह्यात आम्ही त्याची अंमलबजावणी उत्तम तऱ्हेने करून प्रशासन गतिशील करण्याचा आनंद मिळवला. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.